नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. क्रिसमसच्या सुट्ट्या चालू झाल्या की मुलांना बाहेरचा cake खाणं भरपूर आवडतं, पण काय होतं त्याच्यामध्ये बटर, तूप किंवा तेल वापरलं जातं आणि अशा पदार्थामुळे मुलांचं आरोग्य जास्त बिघडण्याची शक्यता असते. म्हणून आज मी तुमच्यासाठी कापसापेक्षा मऊ हलका वाटी केक घेऊन आलेलो आहे. फक्त घरच्या उपलब्ध चार किंवा पाच साहित्यामध्ये सहज बनवता येईल. ना तुम्हाला ओव्हनची गरज आहे, ना तुम्हाला अंडा वापरायची गरज आहे, ना बटर, तेल किंवा तूप वापरण्याची गरज आहे. एक जिन्नस आहे तो प्रत्येकाच्या घरी असतोच असतो, तो जिन्नस इथे वापरायचा आहे आणि मस्त असा झटपट खिशाला परवडणारा cake आपण तयार करू शकता. शंभर टक्के खात्रीने सांगतो, लहान मुलांना काय मोठ्यांना सुद्धा हा cake आवडणारच. तर सर्वात अगोदर आपल्याला गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये एक कप दूध घ्यायचं आहे. फुल फॅट क्रीम दूध नाही वापरलं तरी चालेल, साधं नॉर्मल कोणतंही दूध वापरायचं आहे. आणि ह्याच्याबरोबरच आणखीन वन फोर कप दूध वापरायचं आहे, म्हणजे जवळपास सव्वा कप इतकं दूध झालेलं आहे. तुम्ही वाटलंच तर तुमच्याकडे कपाचं माप नसेल तर कोणतीही वाटी सेट करून घ्या आणि त्याच वाटीने सव्वा वाटी दूध वापरू शकता. आता ह्या दुधाला आपल्याला अगोदर गरम करून घ्यायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता दुधाला मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून टाकायचा आहे. आता ज्या कपाने मी दूध मोजून घेतलं होतं त्याच कपाने अर्धा कप साखर घेत आहे. साखरची तुम्ही पिठी नाही केलं तरी चालेल, असंच साखर वापरायचं आहे कारण की दूध गरम आहे. किंवा तुम्ही ज्या वाटीने सव्वा वाटी दूध घेतलं असेल त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलं तरी चालेल, किंवा तुम्ही गोड किती खाता त्याप्रमाणे तुम्ही साखर वापरू शकता. आता साखर विरघळेपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे, म्हणजेच की दूध थोड्या प्रमाणामध्ये थंड होईल. तर मंडळी दूध थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे ह्याला कोमट करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये एक अशी ट्रिक वापरायची आहे ज्याच्याने तुम्हाला तेल, बटर, तूप वापरण्याची गरजच पडणार नाही. इथे मी दुधाची साय घेतलेली आहे. फ्रेश साय घ्यायची आहे बरं का, म्हणजे एक ते दोन दिवसाची चालू शकते, तीन ते चार दिवसाची किंवा दोन दिवस जास्त झाल्यावर सुद्धा घ्यायची नाही. जास्त दिवस झालं की ह्याच्यामधून आंबट वास येतो, म्हणून दुधावरची साय एकदम ताजी ताजी घ्या. मी आजच सकाळच्या दुधावरची साय घेतलेली आहे, जवळपास तीन चमचे दुधाची साय आहे. असं थोडंसं पातळ करून घेतलं फेटून, तर ह्या दुधामध्ये आता ह्या वेळेसच मिक्स करायचं आहे. कोमट गरम असेल तेव्हाच मिक्स करायचं आहे, थंड झाल्यावर मिक्स नाही करायचं आहे. ही महत्त्वाची टिप तुम्ही लक्षात ठेवा. आणि पुन्हा ह्याला चांगल्या प्रकारे ह्या दुधामध्ये सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आणि चमचा चालवून घ्यायचा आहे, जेणेकरून थोडीशी साखर विरघळायची राहिली असेल ती सुद्धा चांगल्या प्रकारे विरघळली जाणार. ही ट्रिक वापरली की तुम्हाला तेल, बटर, तूप, दही वापरण्याची गरजच नाही पडणार. घरच्या चार ते पाच साहित्यामध्ये हा मस्त वाटी केक तयार होतो. क्रिसमस आणि न्यू इयरच्या पार्टीमध्ये मुलं घरीच असतात आणि त्यावेळी मुलं डिमांड करतातच की आम्हाला cake बनवून द्या. तर हा मस्त पर्याय आहे. कोणताही महागडं साहित्य न वापरता घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये झटपट तुम्ही हा cake बनवून देऊ शकता. आणि एकदम वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला हा cake दाखवणार आहे. तुम्हाला ओव्हन वापरण्याची गरज नाही ना तुम्हाला कुकर वापरण्याची गरज आहे. साधा सरळ cake आहे. रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. असं थोडा वेळ चमचा चालवून घेतलं की साय आणि साखर दोन्ही चांगल्या प्रकारे या दुधामध्ये एकजीव झालेल्या आहे. आता या दुधाला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, तोपर्यंत आपण पुढील कृती पाहूया. तर मंडळी, आता आपल्याला वाटी केक बनवायचा आहे, म्हणजे आपल्याला वाटी तर लागणारच आहे. आता अशी कोणतीही नॉर्मल वाटी प्रत्येकाच्या घरी उपलब्ध असतेच. आता ह्या वाटीला आपल्याला मधून साजूक तूप लावून घ्यायचं आहे. तूपच लावायचं आहे, तेल किंवा बटर लावू नका. वाटलंच तर बटर लावू शकता, पण तेल लावू नका, कारण की तेलाचा वास येतो, म्हणून तूप लावून घ्यायचं आहे. असं तूप किंवा बटर असं वाटीला लावून ठेवलं म्हणजेच की अशी पूर्वतयारी करून ठेवली की बॅटर तयार झाल्यावर फटाफट आपण वाटी केक बनवू शकतो. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला आता केकचं बॅटर बनवून दाखवतो. आता इथे असं मोठंसं भांडं ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशी पीठ चाळायची चाळणी ठेवायची आहे आणि यामध्ये एक कप अगोदर गव्हाचं पीठ घेऊ आणि सोबतच अर्धा कप मैदा वापरायचा आहे. हा वाटी केक आपण मैदा आणि गव्हाचं पीठ वापरून बनवणार आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाचं प्रमाण आपल्याला जास्त पाहिजे. आता इथे आपल्याला चार चमचे दुधाची पावडर पाहिजे किंवा तीन चमचे वापरलं तरी चालेल, किंवा तुम्ही दुधाची पावडर नाही वापरला तरी काही हरकत नाही. दुधाच्या पावडर जागी तुम्हाला पाच ते सहा चमचे बारीक रवा वापरायचा आहे. तसं तर ह्या पिठांना मी चाळून घेतलेलं आहे. एकदा मिल्क पावडर बरोबर असं चाळून घेतलं की चांगल्या प्रकारे मिल्क पावडर ह्या पिठामध्ये एकजीव होतं, म्हणून चाळणीमधूनच आपल्याला ह्याला चाळून घ्यायचं आहे आणि एकजीव सुद्धा करून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे मिल्क पावडर म्हणजेच की दुधाची पावडर या पिठामध्ये एकजीव झालेला आहे. आता तुम्ही वाटलंच तर हा वाटी केक मैदा वापरून सुद्धा बनवू शकता, म्हणजे संपूर्ण दीड कप मैद्याने सुद्धा बनवू शकता, किंवा पूर्ण केक गव्हाच्या पिठाने बनवत असाल तर अर्धा कप तुम्हाला कस्टर्ड पावडर वापरणं गरजेचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दूध वापरायचं आहे, थोडं थोडं दूध वापरायचं आहे. जे आपण बनवून ठेवलं होतं ना साय मिक्स करून, ते दूध वापरायचं आहे आणि दुधाला चांगल्या प्रकारे थंड होऊ द्यायचं आहे बरं का, रूम टेम्परेचर प्रमाणे थंड होऊ द्यायचं आहे, जरा सुद्धा कोमट गरम नाही पाहिजे, म्हणून दूध थंड झाल्याशिवाय बॅटर बनवायचं नाही. आणि आपल्याला बॅटर ह्याचं मीडियम थिकमध्ये बनवायचं आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. परफेक्ट बॅटर बनलं की केक सुद्धा परफेक्ट बनतो, म्हणून थोडं थोडं दूध वापरून मस्तपैकी रिबीन कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणखीन एक महत्त्वाची टिप सांगतो मंडळी, तुमच्याकडे दुधाची साय नसेल किंवा तुम्हाला दुधाची साय वापरायची नसेल तर अमूलचं फ्रेश क्रीम सुद्धा तुम्ही वापरू शकता, किंवा तुम्हाला क्रीम आणि साय वापरायची नसेल तर तुम्ही अर्धा कप तेल वापरू शकता, कोणतेही रिफाईंड तेल वापरू शकता, अर्धा कप बटर वापरू शकता, मेल्ट करून घ्या, अर्धा कप तूप वापरू शकता, त्याला सुद्धा वितळून घ्यायचं म्हणजेच की मेल्ट करून घ्यायचं आहे. पण मी सजेस्ट करीन तुम्ही ह्या पद्धतीने केक बनवा, एकदम कमी साहित्यामध्ये आणि खिशाला परवडणार असं केक बनलं, खायला चविष्ट सुद्धा होतं आणि झटपट सुद्धा होतं.
तर मंडळी आपण पाहू शकता मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता तुम्ही विचार करत असणार ह्याच्यामध्ये हलकासा पिवळा रंग कसा काय आला. दूध मिक्स करताना पिठामध्ये मी चार ते पाच केसरच्या काड्या वापरल्या आहेत. मी तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं, असं केसरच्या काड्या वापरलं की केकचा रंग एकदम मस्त दिसतो. पूर्णपणे ऑप्शन आहे बरं का, तुम्ही केसरचा काड्या नाही वापरला तरी चालेल किंवा कोणताही फूड कलर वापरू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने तुम्हाला बॅटर बनवायचा आहे. ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, रिबीन कन्सिस्टन्सी म्हणतात त्याला. बॅटर सोडल्यावर असं एका धारेमध्ये नाही जात, असं लेअर पडतात. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लेवर चांगला येण्यासाठी चिमूटभर वेलची पावडर वापरायची आहे किंवा तुम्ही व्हॅनिला इन्सन्स वापरलं तरी चालेल. असं पसरवून टाका म्हणजे वेलचीच्या गाठी बनत नाही. आता ह्या वाटी केकमध्ये आपण बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा नाही वापरायचा आहे. त्या जागी आपल्याला इथे एक लहान पॅकेट इनो वापरायचा आहे आणि थोडंसं ह्याच्यावरती उरलेलं दूध वापरायचं आहे. दूध पाहू शकता फक्त तीन ते चार चमचे उरलेलं आहे, त्याच्यामधला एक चमचा असं वरतून दूध टाकायचं आहे आणि हलक्या हाताने एकजीव करायचा आहे. जास्त जोरजोरात फेटू नका, हलक्या हाताने एकजीव करा. बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा वापरल्यावर बहुतेक जणांना त्याचा वास आवडत नाही, म्हणून मी तुम्हाला हा मस्त पर्याय दिलेला आहे. इनो वापरून हा तुम्ही केक बनवू शकता आणि इनोचा वास सुद्धा येत नाही बरं का, म्हणून इनो आपल्याला एक लहान पॅकेट वापरायचं आहे. आणि असं परफेक्ट बॅटर तयार झालं, शंभर टक्के खात्री देतो न चुकता हा केक सहज तुम्ही बनवाल. अशा पद्धतीने पूर्ण बॅटर तयार झालेला आहे आणि इनोसुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. आता या वाट्यामध्ये आपल्याला एक एक पळी किंवा दीड दीड पळी बॅटर सोडायचं आहे. पूर्ण काटोकाट भरायचं नाही बरं का, कारण की फुगल्यावर केक थोडासा वरच येणार आहे, म्हणून प्रत्येक वाटीमध्ये मी दीड दीड पळी बॅटर भरत आहे. असं वाट्यामध्ये अर्ध्या प्रमाणामध्ये बॅटर भरून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं टुटी फ्रुटी टाकायचं आहे. ह्याला तुम्ही कसंही सजवू शकता, टुटी फ्रुटीने सजवू शकता किंवा काजू बदामने सजवू शकता. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट अवेलेबल असेल त्या ड्रायफ्रूटने तुम्ही सजवू शकता. वरतून थोडंसं एक एक तुकडा असं काजूचा ठेवणार आहे. एक दोन मनुके ठेवायचे आहेत असे वरतून, थोडंसं वरतून पिस्ता किसायचा आहे. असं मस्तपैकी या वाटी केकला वरतून सजवलं ड्रायफ्रूटने तर थोडंसं टॅप करायचं आहे, म्हणजे मोकळी हवा निघून जाणार. तर मंडळी इथे मी अगोदरच तयारी केलेली आहे. एकदम निराळ्या पद्धतीने वाटी केक तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण इडलीला स्टीम देतो किंवा ढोकळ्याला स्टीम देतो तसं स्टीम द्यायचं आहे पाण्याने. असं पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये आपल्याला चाळणी ठेवायचं आहे आणि चाळणीमध्ये बसतील तितक्या वाट्या ठेवायच्या आहे आणि झाकण लावायचं आहे. गॅस फास्ट करून दहा मिनिटापर्यंत वाफवून घ्यायचा आहे. तर मंडळी दहा मिनिटं झालेली आहेत. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि झाकण काढायचं आहे. आणि पाहू शकता मंडळी मस्त केक फुगलेला आहे. पाण्यामध्ये वाफवून घेतला तर हलक्याशा भेगा पडतात वरतून केकवर आणि मिठामध्ये सुद्धा मी तुम्हाला वाफवून दाखवतो तो कसा होतो. आता याला आपण काढू, आता ह्या वाट्याला आपण बाहेर काढू आणि ह्याला चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ.
आता इथे मी अगोदरच मीठ गरम होण्यासाठी पॅनमध्ये ठेवलं होतं, असं झाकण लावून. मीठ चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. असं कोणत्याही पॅनमध्ये तुम्ही मीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये रिंग स्टँड ठेवायचे आहे आणि ह्याच्यामध्ये पुन्हा चाळणी ठेवायची आहे. चाळणीमध्ये वाट्या ठेवायच्या आहेत, बसेल तितक्या वाट्या ठेवा आणि झाकण लावा आणि वीस मिनिटापर्यंत गॅस मध्यम आचेवर करून ह्याला वाफवून घ्यायचं आहे. अठरा ते वीस मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे. अरे वा, आपण पाहू शकता मंडळी, मस्तपैकी फुगलेला आहे, पण ह्याला वरतून भेगा नाही पडलेल्या आहेत. आता तुम्हाला कोणती पद्धत आवडली त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. दोन्ही पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे, पाण्यामध्ये वाफवण्याची सुद्धा आणि मिठामध्ये सुद्धा. पण मिठामध्ये थोडंसं मला वाटतं रिस्क आहे, बाजूने थोडंसं करपून जातं. त्याचा परफेक्ट अंदाजा तुम्हाला आला तर तुम्ही मिठामध्ये वाफवू शकता. आता ह्या वाटीला मी तुम्हाला डिमोल्ड करून दाखवतो. वाटी चांगल्या प्रकारे थंड झाल्यावरच ह्याची कडं मोकळी करून घ्यायची आहे आणि पाण्यामधून वाफवून घेतलेला तुम्ही वाटी ढोकळा केक सुद्धा बोलू शकता किंवा वाटी इडली केक सुद्धा बोलू शकता. नाव काही पण द्या, पण चवीला एकदम भन्नाट झालंय बरं का. असं कडं मोकळं करून झाली की याला हलक्या हाताने असं टॅप करायचं आहे आणि पाहू शकता सहज डिमोल्ड झालेला आहे. वाटी फक्त थंड करून घ्या. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मी तुम्हाला एक केकसुद्धा तोडून दाखवतो किती मऊ झालेला आहे, कापसासारखा हलका फुल झालेला आहे. पाहू शकता हा आहे पाण्याने वाफवलेला. हे पहा, जाळी काय जबरदस्त पडलेली आहे, तोंडात ठेवताच विरघळणारा. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.